हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर आज आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस संवत्सर क्रोधी अयन उत्तर ऋतू वसंत मास फाल्गुन पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची षष्टी तिथी आहे. दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे कृतिका नक्षत्र आहे. मध्यरात्री एक वाजून आठ मिनिटांनंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. रात्री अकरा वाजून सात मिनिटांनंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर वणिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य भ्रमण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शक एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधीनाम संवत्सरी उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे सौम्य वासर कृतिका नक्षत्र वैधृत योगे तैतिल करणी तायाम षष्ठी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नम कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर पितृ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेले आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर हे आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, बारा, पंधरा, सोळा, अठरा, वीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, दहा आणि सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक नऊ, दहा, पंधरा, सोळा, चोवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, दहा, सोळा आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सहा, नऊ, दहा, पंधरा, सोळा, वीस, चोवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक नऊ आणि दहा. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, सात, बारा, पंधरा आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, दहा, पंधरा आणि सव्वीस. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक सहा आणि बारा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, सात, नऊ, दहा आणि सव्वीस. मित्रांनो, यामध्ये आपण प्राणप्रतिष्ठेमध्ये सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. फक्त ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. मग घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करण्या करायचे असेल तर यासाठी काही वेगळे नियम असतात, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे मित्रांनो, आणि त्याप्रमाणे आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी. आणि दुसऱ्या दिवसापासून याच मूर्तीवर, प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर अभिषेकयुक्त सेवा होणे गरजेचे आहे. ती जर होत नसेल मंदिरासाठी तर मग मात्र आपल्याला दोष लागून सदर मूर्ती खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते. मंदिराच्या मूर्तीची तशी काही प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो, कारण पंडिताच्या माध्यमातून तेथे रोज देवकाळामध्ये पूजा अर्चा होत असते, अभिषेक होत, त्यामुळे तेथील मूर्ती जी असते, देवताची मूर्ती, ती जागृत राहते आणि आपल्या मनोकामना मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी समर्थ असते. यासाठी मंदिरात गेल्यानंतर आपल्याला प्रसन्नता वाटते, हा वेगळा भाग आहे. मित्रांनो, वरील काही मूर्तीच्या मुहूर्ताच्या क्षमा करा मुहूर्ताच्या तारखेमध्ये काही वेळेचे बंधन असू शकते. ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वास पंचांगधारकास संपर्क साधतो आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून त्यात आपल्याला कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने आणखी काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. याची प्रचिती आपण अवश्य घ्यावी मित्रांनो. जे काही काम करा त्याचा फायदा आपल्याला दुप्पट तिप्पटही मिळू शकतो मित्रांनो. मित्रांनो, सप्तमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले पूर्वज कोणी आपल्याला सोडून या तिथीवर विधिवत क्षमा करा विधी परलोक मध्ये गेले असतील परलोकात, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अवश्य करायला हवं. आणि ही पितरसेवा जी आहे मित्र, ही पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायची आहे आणि पितर काळामध्ये करायची. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी दिनविशेषमध्ये दुपारी बारा बा बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत घबाड योग आहे हे सांगितले आहे मित्रांनो. सप्तमी शब्द अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडली तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. रेग्युलर आहे ते कधीही करू शकता. राहू काळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपली कामे होऊ देत नाही मित्रांनो, बिघडवतो. तेव्हा आपण आपली महत्वाची जी कामे त्या या दीड तासाच्या काळामध्ये शक्यतो टाळायची आहे. इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्रीमध्ये शुक्र ग्रह सध्या दोन मार्च पासून वक्री झालेला आहे. असा वक्री ग्रह आपल्याला फळ कसे देईल, तर जसे कुंडलीशी आपल्या जन्मकुंडलीशी संबंधित असेल त्याचप्रमाणे तो फळ प्रदान करणार. शुभ अशुभ किंवा मिश्र स्वरूपात आपल्याला समजले नाही तर आपण मित्रांनो जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन खात्री करून घेऊ शकता मित्रांनो. आणि अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या सत्तावीस फेब्रुवारी पासून शनी अस्तंगत झालेला आहे मित्रांनो. अस्तंगत म्हणजे तो सूर्याजवळ असल्यामुळे अस्त झाला आहे त्याचा. तर असा निर्बल शनी जो आहे तो आपल्याला कोणत्याही प्रकारचे फळ देण्यास असमर्थ ठरतो मित्र. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो.